वडाडी येथे आदिवासी गौरव दिन निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन जीएस विद्या मंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाडी येथे आदिवासी गौरव दिवस व क्रांती दिनाचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्तव्य दक्ष मुख्याध्यापक श्री एस डी भोईसर होते प्रमुख पौडे म्हणून वडाळी गावाच्या लोकनियुक्त सरपंचा सौजयाताई ठाकरे ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद वडवी कल्पना महिदे पर्यवेक्षक श्री व्ही आर पाटील कनिष्ठ व्याख्याता सौ एस एच वसावे सौसुडे श्री विजय वडवी श्री सीताराम ठाकरे उपस्थित होते सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले विद्यार्थ्यांनी आदिवासी गीतावर उत्कृष्ट असे नृत्य सादर केले देखील व्यक्त केले अध्यक्ष भाषणात श्री एच डी भोईसर यांनी आदिवासी संस्कृती व शिक्षण या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले तसेच श्री विजय वडवी यांनी देखील मनोगत व्यक्त केले सूत्रसंचालन श्री चंद्रकांत रायसिंग यांनी केले तर कनिष्ठ व्याख्याता श्री कुणाल भांडारकर यांनी आभार व्यक्त केले कार्यक्रम साऊंड सिस्टीम व फोटोग्राफीसाठी कनिष्ठ व्याख्याता श्री ललित मोरेसर यांनी अनमोल सहकार्य केले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री आकाश बावा यांच्या मार्गदर्शनाखाली जी एस विद्या मंदिर सांस्कृतिक समिती तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांनी प्रयत्न केले लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर